तयारी श्री क्षेत्र नारायणगडाची अठराशे अठरापासूनची जी, जी परंपरा आहे ती आपण आपल्या आजोबा पंजोबापासून फार निष्ठेने पाळत आलो प्रत्येकाच्या आजोबाचे पणजोबाचे त्यांच्या वडिलांचे आपले आपल्या सगळ्याचे योगदान या प्रत्येक दगडावर आहे आणि त्या दगडावर अधिकार आहेत म्हणून ही भावना नाही पण त्या दगडाला तडा जाऊ नये ही त्याच्या मागची शुद्ध भावना आणि त्या शुद्ध भावनेने गेले चार महिने झाले आपण जे आपल्या अंतकरणात साठलेलं आहे ते का होत नाहीत तर बदनामी होऊ नये ही भावना आहे मीडिया तंत्र हातात आहे सोशल मीडिया हातात आहे की पळ करून सोडू शकतो आपण आपले लोक आहे कारण आदरणीय दरंगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आपण लोक आहेत आपण जरंगे पाटलाच्या कोणत्या मोहीम येत नाही की आपण त्यांनी बोलवलं ना आपण गेलो नाही गे ना। आपण प्रत्येक वेळेस गेलेलो संतोषांना देशमुखांचं प्रकरण असेल त्याही टायमाला आपण सगळे तोडपणे समोर घेऊन जाऊन आपण जात जात न मानता आपण त्या लोकांना विरोध केला वाल्या गँगला के विरोध केला आज ही परिस्थिती अशी झाली की माळा घालून धोत्र घालून वाल्या गँगची प्रवृत्ती निर्माण झाली आणि ती प्रवृत्ती नष्ट करणं आपलं काम आहे जर आपण ती प्रवृत्ती नष्ट करणार नसू तर आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते काट्ट असं होईल कारण भगवानगडांचे भगवानगडाचे म्हणता एक शब्द तुटला तर आपण प्रत्येकाने तो फरतो ती तो फावरतो ती पोस्ट टाकले व्हिडिओ केले सगळं केलं मग ही गोष्ट हिचं का नाही आपण बोलतील नाही आपण फक्त काय घाबरतो काय घाबरतो की गडाची बदनामी झाली नाही पाहिजे गाडीची बदनामी झाली नाही पाहिजे आपण ती त्यांना संधी पण दिली मोठ्या उदाहरणांत करणार नाही ते मा आईवडलाचं हृदय शिवाजी महाराजांचं हृदय म्हणजे आई वडिलाचं हृदय त्यांनी त्या मोठ्या उदाहरणांतर करणार नाही ही भावना ओळखायला पाहिजे होती आम्हाला बोलायला काय आहे का हेदर काय काळेल का कुणाला काही ह्या ह्याच्यामधून चार पैसे मिळणार आहेत का प्रत्येकजण ही भावना घेऊन इथं आले घडावर जे घडतंय ती जनक्षोभाच्या विरोधात आहे जनक्षोभ आहे त्याच्या विरोधात त्या गोष्टीवर आणि ती गोष्ट म्हणजे त्यांनी जे निवड निवड केली ती गोष्ट त्यांनी चार चौघात जर निवड केली असली तर कुणाचा त्याला त्याला काही हे नसतं आक्षेप नसतात पण आज संपूर्ण पंचकृषीमध्ये इतका रोष आहे की त्या रोषापाई आपण जी श्रद्धा आहे आपली त्या श्रद्धेला तडा जाण्याचा एक संभावना आहे आणि या सर्व गोष्टीतून आपल्याला या तीन चार महिन्यामध्ये पण चला चला जाऊ द्या जाऊ द्या ज्येष्ठांनी सांगितलं नका आपल्या गडाची बदनामी होईल गडाची बदनामी होईल सगळ्यांनी आपण शांत राहिलो गडाची बदनामी कुणी करीत नसतं होत नसती छात्री चुकले शास्त्रीला बोललो तर आपण बापान गडाला नाव नाही येऊन एवढं लक्षात ठेवा जेव्हा चुकल त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं पाहिजे हे आपण जरंगे पाटलांकडून शिकलोत आदरणीय जरंगे पाटलांना ह्या ह्याबद्दल आपण कधीही विचारणा केलं नाही दादा तुमचं काय म्हणणं पण उत्तर अधिकारी निवडीच्या बाबतीमध्ये धरंगे पाटलांना काय बोलणं झालं हे ट्रस्टीला आणि म्हणून माहिती आणि धरंगे दादांची त्यावर काय प्रतिक्रिया हे पण आपण जाणलं पाहिजे कारण जरंगे दादांना आपण दैवत मानतो दरांगीदा जर म्हणत असतील की तुम्ही नाही आता स्टॉप घ्या तर ते चुकीचरंगे दादांना या गोष्टीमध्ये योग्य ती भूमिका घ्यावीच लागेल कारण ते आपले दैवत आहे कारण ते दैवत आपण दैवत मानून करतो ना त्यांनी एका गोष्टीला पूर्ण मीडियामध्ये त्यांनी संपूर्ण जी त्यांची आंदोलन केलेली उघड उघड आहे हे त्यांनी असं सांगू नये की आम्हाला ह्यामध्ये मी पडू शकत नाही पण त्यांनी असं पण काय नेमकी काय भूमिका आहे ते पण आपण ओळखलं पाहिजे त्यांची त्यासोबतच आपण जी ही सगळी बोल लोक जमतोय भाविक जमतोय ही काय महाराजांना विरोध आहे म्हणून बांधार बांधाय म्हणून बिलकुलच नाही कडावर कडावरच्या आधारानं किती संतांना किती सज्जनांना किती चांगल्या लोकांना त्रास झाला याचा लोक जे लेखा लोक जर मांडला तर मीडिया एक वर्ष भरपूर येईल एवढं म्हणली नाही मीडियामध्ये आम्ही त्या तंत्राने चाललो पण असतो आम्ही प्रसिद्ध पण झालो असतो आम्ही पैसा पण कमावला हो असा डॉलरने पैसा कमावला हो असा फक्त गडायची बदनामी हो होऊ नये आणि ज्येष्ठांच्या सांगण्यावरून आम्ही काहीच केलं नाही एक वारकरी परंपरेतला एक मुलगा आहे मला वारकरी परंपरेतला टाळ पण वाचायत नाही पण मला जिथं टाळ आहे तिथं आपण आस्था पाहिजे तिथं विना आहे तिथं हसता पाहिजे एवढं मात्र घरच्यांनी शिकवले नारायण बाबाच्या ते मला जाणवलं आहे हे काय म्हणतायत की लोकांना काय कळत नाही अरे लोक बरे आहेत याच्या बायकोसोबत प्रामाणिक आहेत ते एकदम चांगले लोक आहेत लोकांना कळत नाही हे त्यांचा जो आक्षेप आहे ना तो अत्यंत चुकीचा आहे लोकांना सगळं कळतं पण लोक बोलत नाही आणि ही सगळी जनभावना त्याच्या विरोधात आहे ही त्यांनी ओळखावं आणि त्यासोबतच आपले जे विश्वस्त आहेत आपण आपले विश्वस्त असतील आपल्या या गडावरती जे कोणी सम तो सगळं तो काम बघणारे असतील त्यांनी आम्हाला येऊन सांगावं आज त्याच्यासाठीच बैठक होती ना आम्ही तर तुमचं ऐकायचं होतं आणि आम्हाला तुमचं समजा काय बोलणं होतं कसं झालंय काय झालंय जनक्षोभ आहे भविष्यामध्ये जनक्षोभ शांत झाला पाहिजे आम्हाला अडचण नाही काही तुम्ही सांगा आमचे जे आक्षेप आहेत त्याच्यावर फोडा द्या आक्षेप ते मुद्दे खोडा आणि ते मुद्दे खोडा आणि मुद्दे खोडा खोडल्यावर हे जनशोभ बरोबर शांत होईल तुम्हाला ते बसायचे असले तर ते मुद्दे फोडून त्यांना बसवा तुम्हाला दुसरे महानचं साधू महानं बी जमत नाही आणि ते बी नाही जमत मग नेमकं तुम्हाला जनतेमध्ये भांडणं लावायचं का हा एक आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे कारण प्रत्येक गावामध्ये हातापचा आवाज प्रत्येका प्रत्येका करायचा आणि या सगळ्या गोष्टीमधून गडाची बदनामी होऊ नये गडाची बदनामी होऊ नये हे सत्य असलं तरी आज कुठंतरी त्या गोष्टीकडं कल चाललाय आहे कारण मीडिया तंत्र असं आहे मीडियाला किती पैसे दिलेले असेल आत्तापर्यंत पण प्रत्येकामध्ये एक पत्रकार जडलेलं आहे हे लक्षात ठेवा इंडियन पिनेल ॲक्ट जरी रद्द झाला असला तरी त्या ॲक्टनुसार प्रत्येकाचं जे फेसबुक पेज आहे यूट्यूब आहे प्रत्येकाचं जे व्हॉट्सअप आहे त्याद्वारे तो त्याला मत मांडण्यात आले कारण तो एक पत्रकार असतो हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्यामुळं तुम्ही तुमचा आवाज तुम्हाला वाटत असं कोणतरी मीडिया बाहेरून येईल आपला आवाज उठेल मीडिया जरंगे पाटलांचं आंदोलन महाराष्ट्र प्राईमने ज्यावेळेस चल अजून आपले सोशल मीडिया पाटलांची त्यावेळेस नंतर मोठी मीडिया आलेली हे लक्षात ठेवा त्याच्यामुळं कुठली क्लिप व्हिडिओ अत्यंत सावधपणे करायला पाहिजे आणि त्याचा पुढच्या गोष्टीवर परिणाम कसा होईल हे पण आपण ओळखलं पाहिजे भविष्यामध्ये अनेक जणांवर आरोप होतील कुणावर गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न होईल कुणाला दिवे मारण्याचा दम प्रयत्न होईल ही सगळी नीती ना ही आधी ओळखून घ्या त्याच्यामुळं निडर होऊन या गोष्टीमध्ये उतरायचं असलं तर आपण सोबत राहू आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना असली पाहिजे आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुसूत्रता नावाची गोष्ट आपल्यामध्ये पाहिजे सुसूत्रता म्हणजे काय की ड्राफ्ट कसा येईल आता ज्या सगळ्या झाल्यात त्याच्यामध्ये काय होईल बदल होईल ह्या सगळ्या गोष्टी आपण एक वाक्यपणे आपण सगळ्यात बघितल्या पाहिजे आणि अजूनही आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्याकडे आपल्याला सगळं लक्ष आहे की महाराजांनी यावं आप ना आपल्याला सगळं सांगावं आपण त्यांच्या पुढचे कधीच नाही आपले पितृ आई तुल्य ते नारायण बाबा रूप बघत होतो आपण त्यांच्यामध्ये पण नारायण बाबाचं रूप बघत असताना नारायण बाबाची त्याप्रमाणे की येऊन आपल्याला जे मार्गदर्शन पाहिजे ते होत नाही ही मनात खंत आहे आणि ती खंत दूर करण्यासाठी बाबांनी नक्कीच आपल्याला इथं मार्गदर्शन करायला यायला पाहिजे होतं पण आज बाबा इथं नाही आहे असं कळतंय आपण अजून पण बाबाची एक तासभर वाट बघू आणि नंतर मात्र मग आपल्या भविष्यामध्ये काय नियोजन आहे ते ज्येष्ठ सांगतील माझं काय म्हणणं आहे की नाही घाबरता ना येऊन बोलायला पाहिजे ह्याच्यामध्ये काय रोष नाही काय नाही काय नाही आणि कुणाला काय प्राप्ती करायची पुढे कुणाला भेटणार नाही का कीर्तनाच्या ह्याच्या पुरी करून ठेवली वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला फीस नाही अशातत्वर वारकरी शिक्षण संस्थेत काम करत आणि ती सं ती संस्था आपल्याला वाघदाऱ्या नावाच्या गावामध्ये सुरू <laughs> आहे पण त्या वाघदाऱ्याच्या बाबाला पण काय कसलं षडयंत्र करून हे केलंय हे आपण जाणतोय पण नेमकं साधूचं लक्षण कोणतं पाहिजे आपल्याला तरी कळायला पाहिजे ना नेमका साधू ते ना, सादु सादु ना? की नाम नेमके साधू कोण सहा धुतलेले षड्युलिपू धुतलेले साधू असतात ना तुम्हाला मोह माया प्रेम आपुलकी तुम्हाला वृक्षवल्ली सोयले पाहिजे तुम्ही वृक्ष झाल्याला निघाले सगळ्या गोष्टी जर काढल्या तर बोलायला लय आहे आणि लय लय प्रकरण आहे पण आपलंच का असत ते मन आपल्याच जात आपली हा सगळा प्रकार आहे त्याच्यामुळं प्रत्येकानं गावातल्या प्रत्येकानं प्रत्येक गावातील दोन दोन बांधवांना इथे येऊन बोला मी बोलले नाही तर काहीच होणार नाही समजू लागतच नाही